माझ्यासोबत प्राध्यापक शफीकुर रहमान अन्सारी, जे की उद्याच्या प्रोग्रामचे कोऑर्डिनेटर आहे आणि कॉलेजचे डीन डेव्हलपमेंट आहेत, आणि प्राध्यापक हेमंत इंगडे, जे कॉलेजचे डीन अकॅडमिक आहेत, जे संपूर्ण अकॅडमिक अफेअर्स बघतात. तर आजची प्रेस कॉन्फरन्स बोलवण्यामागचं विशेष कारण म्हणजे तुम्हाला माहीत असेल, आमचं गोदावरी अभियांत्रिकी महाविद्यालय आहे, तसेच तंत्रनिकेतन पण आहे. इथं UGचे 5 कोर्सेस, BTechमध्ये आणि डिप्लोमाला 4 कोर्सेस चालतात, तसेच MTech पण आहे आमच्याकडे. आमचं अभियांत्रिकी महाविद्यालय हे केंद्र शासनाचं जे AICTE आहे त्याच्या अंतर्गत येतं आणि नुकतंच आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी एक मिशन घेतलेलं आहे की विकसित राष्ट्र बाय 2047, म्हणजे 2047 वर्षापर्यंत, म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळून 100 वर्ष पूर्ण होण्याच्या काळापर्यंत भारत हा एक विकसित राष्ट्र बनला पाहिजे. तर कोणतीही गोष्ट ठरवताना त्याच्या संदर्भातील आपल्याला पावले टाकावी लागतात. तर विकसित राष्ट्र बनवायचं म्हणजे देशामध्ये अभियांत्रिकीमध्ये प्रगती झाली पाहिजे, मेजर चेंजेस आले पाहिजे. तर त्या दृष्टीने पावले टाकण्यासाठी इंजिनिअरिंग क्षेत्रातील ज्याही काही विशेष बदल अपेक्षित आहे त्यानुसार भारतातील प्रमुख अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये ह्या येत्या 15 दिवसामध्ये त्यांनी एक अमृतकाल विमर्श विकसित भारत बाय 2047 म्हणून एक लेक्चर सिरीज अरेंज केलेली आहे. ह्या लेक्चर सिरीजमध्ये ठराविक आमंत्रित अभियांत्रिकी महाविद्यालयांना देशात अवेलेबल असलेले इंजिनिअरिंग ह्या सेक्टरमध्ये कार्यरत विशेष असे जे अभियंते आहे त्यांना कॉलेजेसला बोलवून त्यांना, विद्यार्थ्यांना, स्टाफला आणि जनरल पब्लिकला माहिती द्यायची आहे की भारताला जर विकसित राष्ट्र बनवायचं असेल 2047पर्यंत तर आपल्या देशाने काय केलं पाहिजे. ह्या संदर्भात ऑलरेडी कामं झालेली आहेत. आणि इंजिनिअरिंगमधलं एक मेजर सेक्टर तुम्हाला माहिती असेल तर IC manufacturing, chip manufacturing. तर ह्यामध्ये सध्या आपला देश हा थोडा मागे पडलेला आहे कम्पेअर्ड टू अदर कंट्रीज. आपल्या देशामध्ये सध्या चिप्स ह्या बनत नाही आहे, परंतु माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी पुढच्या 10 वर्षाचंच टार्गेट ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की 3 दिवसापूर्वीच एका लीडिंग दैनिक पेपरला मी पण लेख वाचला, तुम्हालाही माहीत असेल की पंतप्रधान मोदीजींनी 1,26,000 1,26,000 कोटी, 1,26,000 कोटी रुपयांची सेमी कंडक्टर आणि डिजिटल स्क्रीनिंगशी रिलेटेड पॉलिसी ही ऑलरेडी लॉन्च केलेली आहे आणि याच्यावरती सर्व लिडिंग कंपन्या ह्यामधल्या याचं काम सुरू झालेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये सगळीकडे ज्या डिजिटल स्क्रीन्स आहे, ज्या आपल्या टीव्हीला लागतात, कम्प्युटरला लागतात किंवा इतरही ठिकाणी लागतात, त्या डिजिटल स्क्रीन भारतामध्ये तयार होतील. तसेच कुठल्याही इलेक्ट्रॉनिक सर्किटमध्ये लागणारा पार्ट, जो की इंटिग्रेटेड सर्किट, ज्याला IC म्हणतो आपण, जी खूप साऱ्या सेमीकंडक्टर्सनी बनलेली असते, तर ती IC manufacturing पण आपल्या भारतामध्ये सुरू होत आहे. तर ह्या गोष्टींचं नॉलेज, ह्या गोष्टी घडवून आणणारी पुढची जनरेशन म्हणजे आजचे अभियांत्रिकीचे विद्यार्थी, तंत्रनिकेतनचे विद्यार्थी यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हे पुढच्या 15 दिवसात होऊ घातलेली कॉन्फरन्स आहे, रिलेटेड टू अमृत काल विमर्श विकसित भारत @ 2047. तर ह्याचाच एक भाग म्हणून आमच्या गोदावरी अभियांत्रिकी महाविद्यालयाला नुकतंच AICTEचं पत्र मिळालेलं आहे. त्यानुसार उद्या 7 मार्च 2024ला कॉलेजच्या ऑडिटोरियमला सकाळी 11 ते 1 ह्या वेळेस जे की गुगल कंपनी आहे, जगातील नावाजलेली गुगल कंपनी, तिथले senior thermal architect doctor Javed Shaikh हे आमच्या कॉलेजला व्हिजिट देत आहेत. ते बंगलोरवरून येणार आहेत. ते गुगलच्या सिलिकॉन लॅबमध्ये R&D engineer आहे आणि ते ह्या सेमीकंडक्टर पॅकेज्ड IC manufacturing संदर्भात विद्यार्थ्यांना संपूर्ण माहिती देणार आहे की ह्या IC मॅन्युफॅक्चरिंगच्या प्रोसेसेस कशा राबवल्या जातात, त्यामधले मेजर इश्यूज काय आहे, विद्यार्थ्यांनी आतापासून ह्या करिअरमध्ये जर लक्ष घालायचं म्हटलं तर त्यांनी कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे, याच्या संदर्भात ते आपल्याला माहिती देणार आहे. तर माझी ही प्रेस वार्ता बोलवण्यामागचं मेन कारण म्हणजे आपल्या जळगाव शहरामध्ये सात इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत. त्यामध्ये government engineering polytechnic, government polytechnic आणि इतर सहा खाजगी अभियांत्रिकी महाविद्यालय आहेत. तर हा जो विषय आहे उद्याचा IC manufacturing, तर हा majorly electronics, computer, electrical, ENTC, mechanical ह्या सर्व ब्रँचेसशी निगडीत विषय आहे. तर आम्हाला AICTEच्या पत्रात सांगितल्याप्रमाणे ह्या प्रोग्रॅमची संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणावरती पब्लिसिटी करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा प्रोग्राम कसा पोहोचेल अशी आम्हाला योजना करायची आहे. म्हणून ही आजची प्रेस वार्ता आपण बोलवलेली आहे. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल की तुमच्या प्रमुख वाहिनीमध्ये, वृत्तपत्रामध्ये तुम्ही ह्या गोष्टींची दखल घ्या. आणि माझं असं निवेदन असेल तुम्हाला की उद्या तुम्ही हेडिंग देताना बातमीला हेडिंग द्या की गोदावरी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये अमृत काल विमर्श विकसित भारत @2047 ह्या शीर्षकाखाली गुगल सिलिकॉन लॅबचे R&D engineer doctor Javed Shaikh यांचं मार्गदर्शन आणि त्याखाली मग तुम्ही हे सर्व विषय मांडणार आहे. तर हा एक विषय झाला सिलिकॉन लॅबचा. दुसरा विषय, असेच जे निगडीत इतर क्षेत्र आहे ते क्षेत्र माननीय पंतप्रधानांनी निवडलेले आहेत, जसे की एव्हिएशन सेक्टर आहे. एव्हिएशन सेक्टरमध्ये पण येत्या पुढच्या 10 वर्षामध्ये आपली प्रवासी संख्या खूप वाढणार आहे. परत डिजिटल इंडियावरती खूप काम सुरू झालेलं आहे. आपलं भारत देश हा डिजिटल ट्रान्झॅक्शनमध्ये जगामध्ये एक नंबरवरती आहे, त्यावरती काम सुरू आहे. तर असे अनेक विषय ह्या विकसित राष्ट्र बाय 2047च्या अंतर्गत आपण विचाराधीन घेतलेले आहे आणि ह्यावरती AICTEच्या मार्गदर्शनाखाली देशातील संपूर्ण अभियांत्रिकी महाविद्यालय कामाला लागलेले आहे. तर नक्कीच ह्या पूर्ण मिशनचा प्रत्येक 5 वर्षानंतर रिव्ह्यू गव्हर्नमेंट घेणार आहे आणि आपल्याला दर 5 वर्षांनी यातले कुठले कुठले गोल साध्य झालेले आहे ह्या बाबतीत माहिती कळणार आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
तुमचं हे केव्हा होणार सर?
बारकावे. हे
सिलिकॉन लॅब टाइम काय एक्झाम?
उद्या सकाळी 11ला कॉलेजच्या ऑडिटोरियम हॉलला.
कॉलेज 11. आणि याला पूर्ण फक्त तुमचे कॉलेजचे का सर्व इंजिनिअरिंग कॉलेजचे विद्यार्थी असतात?
संपूर्ण जिल्ह्यामधून सर्व कॉलेजचे प्राध्यापक, विद्यार्थी ह्या विषयाशी निगडीत शिकू इच्छिणारे आमंत्रित आहेत.
त्याच्यासाठी काही रजिस्ट्रेशन आहे का?
रजिस्ट्रेशन असं काही नाही आहे. हा पूर्ण संपूर्ण फ्री कार्यक्रम आहे. आपण कुठलेच पैसे घेणार नाही विद्यार्थ्यांकडून.